गाडी आणा. नमस्कार मित्रांनो, NAVKRANTI AGRO YouTube channel मध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, बऱ्याच वेळा आपण व्हिडिओमध्ये सगळ्यांना सांगत असतो की आपण शेतकरी आणि NAVKRANTI AGRO एक विशिष्ट असं नातं तयार झालेलं आहे की शेतकरी दूरदूरवरून लांबून आपल्या दुकानला NAVKRANTI AGRO company या दुकानला येत आहेत. त्याचं एक कारण आहे. तर मित्रांनो, सांगायची गोष्ट अशी की आपण शेतकऱ्यांना फक्त सर्व्हिस या गोष्टीबद्दल जर बोलायचं झालं तर NAVKRANTI AGRO या आपल्या दुकानामध्ये दूरदूरून कस्टमर येत आहेत. त्याचं एक कारणच आहे की भरपूर शेतकरी आपल्याला उदंड असा प्रतिसाद देत आहेत, खरेदी करत आहेत. तर असंच आपल्याकडे काही शेतकरी बांधव आलेले आहेत, त्यांची आपण मुलाखत घेऊया की कुठल्या भागातील आहेत, काय आहेत. तर आपले प्रवीण शेठ या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतील की कुठून सर आलेत वगैरे.
तर नमस्कार मित्रांनो.
सरांचं
तर सर खूप लांबून आलेत, मला वाटतं सातारला राहिला आहेत ते, गुळंबा गाव आहे ना?
मुक्काम पोस्ट गुळुंब, तालुका वाई, जिल्हा सातारा.
नाव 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 सर आपलं एकदा नाव.
माझं नाव आहे शिवाजी रामचंद्र लांबाते.
तर सर अगोदर सर्व्हिसला कुठं होता आपण सर?
तशी माझी सर्व्हिस भरपूर झाली, मुंबई, पुणा वगैरे असं बदल्या होत.
होय, तरी पण एकदा सांगा कुठं कुठं झाले एकदा.
हां. मुंबईला विक्रोळी, इथं जुन्नर भागामध्ये शिंगवे पारगाव वगैरे असं भागात झालेले, कोकणातही झालेली.
बर. आणि दुसरी गोष्ट, आपण कुठं अभ्यास केला TRACTOR घेण्या अगोदर? बरेच गोष्टी घेण्या अगोदर आपण साधं काय, आपण जर समजा 1 किलो साखर जरी घ्यायचं गेलो तर आपण प्रत्येक 2 दुकानात चौकशी करतो. तर तुम्ही आता एवढा मोठा TRACTOR घेतलाय तर नक्कीच तुम्ही तर शिक्षक आहात, चौकशी केली असेल, तुम्हाला काय वाटतं या विषयावर?
काय आहे, पहिल्यापासून शेतीची आवड होती आणि सर्व्हिस नंतर ते थोडंसं कमी झालं, पण रिटायर झाल्यानंतर असं वाटलं की बाबा आपण शेती करतोय तर शेती करण्याचा हेतू हाच की दोन बैलाची कामं काही वेळेवर होत नाहीत आणि आपल्या मग शेतीचं बरंचसं नुकसान होतं त्याच्यामध्ये.
बरोबर.
आणि आपलं जर वाहन असेल तर आपण ते मनाप्रमाणे चालवू शकतो आणि आपला उपभोग घेऊ शकतो त्याचा.
घेऊ शकतो.
हाच हेतू होता.
बरं, TRACTOR घेण्याचा हेतू कळाला, परंतु तुम्ही TRACTOR घेतला, पण TRACTOR घेतल्यानंतर तुम्हाला हे माहीत झालं का की आपल्याकडे एवढी मोठी ऑफर आहे की इथंच पंढरपूरमध्येच घ्यावा किंवा आदर कुठं दुसरीकडे चौकशी वगैरे केलं होतं का?
काय होतं, वारंवार असे मोबाईलला व्हिडिओ वगैरे पाहिले, त्याच्यामध्ये अनेक TRACTOR दाखवले गेले, त्यात काही सवलती दिल्या गेल्या वगैरे असं पाहिलं. पण 2.5 फुटी TRACTOR म्हणून हा जो आपला ब्रँड आहे त्याच्यामुळं तो एकदम म्हणजे सोयीस्कर असा वाटतोय. ऊस शेती म्हणा किंवा बाकीच्या कामाला आपल्या थोड्या शेतीमध्ये सुद्धा उपयुक्त आहे.
आदर कामासाठी तुम्हाला दोन बैलाची जोडी असा काम करेल असं वाटतं.
हो, करणारच ना. आता त्याची पॉवर आहे, तुम्ही दिलंय तेवढं अवजार आहे त्याची व्यवस्थित.
आता आपण TRACTOR बरोबर काय काय इक्विपमेंट घेतले?
म्हणजे तो तुमचं ऑफर मधला रोटर, फणी, ते रोटर, रेझर, फनपाळी आणि आता ऑप्शन म्हणजे वेट एक येतं पुढं आणि दुसरं गाडीऐवजी पेरणी यंत्र, अशा हेतून आम्ही चाललेलं आहे आमचं हे.
पेरणी यंत्र घेतलं. तर सरांनी खरंच म्हटले की आमच्याकडे दोन गाड्या पहिल्याच आहेत आणि चालवायला कोणी माणूस नाही, तर आम्हाला गाड्याऐवजी पेरणी यंत्र द्या. तर सरांचं ही गोष्ट मान्य केली आणि त्यांना गाडीऐवजी पेरणी यंत्र दिलं. धन्यवाद सर तुमचं इथं आल्याबद्दल. आणि दुसरे काही कस्टमर आपल्याकडे आलेत.
तर मित्रांनो, दुसरे कस्टमर आहेत की सरांनी आता सांगितलं की समाजामध्ये विश्वास म्हणलं तर ज्ञानदानाचं काम करणारे जे सर आहेत, तर त्यांनी शेतीमध्ये सुद्धा चांगली प्रगती करायचं ठरवलेलं आहे. त्याचबरोबर हे वाईवरून आलेत सर पंढरपूरला TRACTOR घेण्यासाठी. आणि आता पाहूया, तुमचं गाव आणि नाव सांगा.
माझं नाव संतोष विजय कुमार गांधी, रस्तापूर, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर.
नेवासा म्हणजे शनी शिंगणापूरच्या जवळचं गाव तुमचं.
शनी शिंगणापूरच्या जवळ 10 किलोमीटर फक्त.
बघा मित्रांनो, शनी शिंगणापूर वरून आपल्याला हे शेतकरी बांधव या ठिकाणी आलेले आहेत रस्तापूर या गावावरून आणि त्यांनी TRACTOR घेतलेला आहे, बुकिंग केलेला आहे. तर त्यांचे सहकारी या ठिकाणी आलेले आहेत. तुमचं काय नाव?
ज्ञानदेव भानुदास फरताय, राहणार चांदा, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर.
नेवासा यामध्येच तिथं शनी शिंगणापूर जवळ त्यांचं गाव आहे. तर मित्रांनो, त्यांच्याकडूनही जाणून घेऊया व कसं वाटलं तुम्हाला, काय कसं तुम्ही आला इथं किंवा तुमची काय प्रतिक्रिया?
मी सुरुवातीला माझ्याकडे मोठं TRACTOR आहे, छोटं, त्यानंतर ते पॉवर टिलर घेतला आपण.
बरोबर.
परंतु पॉवर टिलर ज्या टायमाला रिव्हर्स न्यायचं म्हणजे ती बी भीती, आणि ज्या टायमाला आपण बोलतो त्या टायमाला ते पलटी व्हायचं ज्यादा यायला, आणि तसा प्रसंग झालाय बी.
बरोबर.
त्यामुळं आणि नंतर हे युट्यूबला बघितलं तुमचं, आणि युट्यूबला बघितल्यानंतर बराचसा त्याच्यावर अभ्यास केला, कारण हे इतकं सांगतायत म्हणजे नक्कीच काहीतरी आहे.
बरोबर.
आणि तुमच्या ऑफर बघितली, ऑफर बी योग्य वाटली, आणि TRACTOR 4 फुटीमध्ये चालतोय हे महत्व, कारण दुसरं आदर TRACTOR घेतला तर तो 4.5-5 फुटीच्या पुढेच चालतोय.
बरोबर. बरोबर.
सुरुवातीला चालतोय, खोड्यामध्ये चालत नाही, खोड्यामध्ये मोठी सरी लागते, त्यामुळं मग हा TRACTOR choice केला आणि इथे आलो.
बरोबर. बरोबर. तर मित्रांनो, राहता राहता एक प्रश्न, बरेच शेतकरी कॉमेंटमध्ये म्हणतात की हा फोर व्हील आहे का किंवा पॉवर स्टेअरिंग आहे का? तर मित्रांनो, ह्याला फोर व्हीलची पॉवर स्टेअरिंगची गरज बघितली तर बिलकुल नाही, कारण दोन बैलाची शेतीची सगळी कामं करणारा हा TRACTOR आहे आणि 20 HP ची ताकद असणारा हा TRACTOR असल्यामुळं तुम्हाला शेतीमध्ये कुठेही ताकदीला कमी पडणार नाही. आणि असा हा TRACTOR भारतामध्ये पहिल्यांदा NAVKRANTI AGRO agency Pandharpur या ठिकाणी शुगर किंग अपोलो मॉडेल या ठिकाणी उपलब्ध आहे. तर त्याचबरोबर त्यांचे मित्र, तुमच्याकडे आहे का tractor वगैरे?
आपली गाडी आहे.
कसली गाडी आहे?
छोटा हत्ती, टाटा एस.
टाटा एस गाडी. तर मित्रांनो, वाहन धंद्यातला ह्यांना अनुभव आहे. आता तुम्हाला एक जाता जाता यांनी टाटा एसचं उदाहरण दिलं, तर ह्याला जे इंजिन बसवले आपण, ते तुमच्या टाटा एसचे झीप मॉडेल आहे ना, त्याचं हे इंजिन आहे. म्हणजे तुम्हाला ग्रीवचं इंजिनचं तुम्हाला एक माहिती देण्यासाठी. तर मित्रांनो, हे जे पार्ट आहेत सगळीकडे अवेलेबल आहेत. आणि राहिला प्रश्न सर्व्हिसचा, तर कुठलाही तुमच्या जवळचा एखादा tractor मेकॅनिक हे जे सगळी दुरुस्तीचं काम करू शकतो इंडियन बनावटीचा. आपण आता काय झालंय बरेच बरं का सर, आता तुम्हाला सांगायचं, आपण इथं या. तर आपण काळाच्या ओघामध्ये काय झालं की आपण आपल्या भारतामध्ये काही तंत्रज्ञान आहे, मग ते तंत्रज्ञान वापरायचं सोडून आता आपल्याला कुणाविषयी नावं घ्यायची नाही, पण tractorमध्ये बऱ्याच कंपन्या जर तुम्ही लिस्टमध्ये काढली तर महिंद्रा वगैरे फक्त आपल्या भारतातील आहे, हे अपोलो भारतातील आहे. परंतु काही अशा कंपन्या आहेत की त्यांची नावं मी इथं घेऊ शकत नाही, कारण त्यांना वाटेल की आमची बॅड जाहिरात करता म्हणून. पण शेतकऱ्याने जाणीवपूर्वक बघितलं पाहिजे की इंडियन बनावटीचा आहे का,
हो हो, बरोबर.
बरोबर. तर इंडियन बनावटीचा आहे का हे बघितलं पाहिजे, कारण भारतामधील वस्तू जर भारतीय शेतकऱ्यांनी खरेदी केली तर खऱ्या अर्थानं भारताची प्रगती झाल्याशिवाय सुद्धा राहणार नाही. म्हणून स्वदेशीचा वापर करा.
स्वदेशी. स्वदेशी.
जरा शेतकऱ्यांना तुम्ही स्वदेशी बद्दल सांगा.
हा, ते आपण अजून संदेश जातोय ना.
बरोबर आहे. म्हणजे स्वदेशी वस्तू. आता पूर्वी कसं आहे, एक बऱ्याचशा वस्तू आपण म्हणायचो चायना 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 वगैरे, मग त्याच्यामुळे त्यांना बऱ्याचशा वस्तूच्या बाबतीत लोकांचा विश्वास उडलेला होता. पण आता स्वदेशी जे आहे ते स्वदेशी वापरल्यानंतरच आपला विश्वास वाढणार आहे त्याच्यावर, आणि त्याची जाहिरात चांगली झालेली आहे, ट्रॅक्टरही चांगला आहे, या हेतून लोक खरेदी करतात.
तर
दोन बैलाचं पुरं काम करतो ना.
बरोबर.
हो, दोन बैलाचं कारण आज बैल सांभाळायचे राहिले नाही, कारण माणसाची म्हणजे मनुष्याची जी हे आवक आहे ती कमी झालेली आहे ना.
बरोबर. वेळेत शेतीचं काम होत.
मनुष्य कमी झालंय, मनुष्यबळ कमी झालंय ना. त्यामुळे हे कसं आहे, हे फावल्या वेळात हे बरोबर करू शकतो आपण. ते जरी 2 घंटे बाहेर काम करून आलो तर शेती करता 2 घंटे संध्याकाळी देऊ शकतो आपण. हे त्याकरता योग्य आहे. आणि मी त्याकरता इतका लांबून म्हणजे खास त्याच्याकरता आवर्जून आलोय. मी पहाटे उठलोय 4.
पुन्हा एकदा तुमचं अभिनंदन, इतक्या लांबून आला. नमस्कार. तर मित्रांनो, जाता जाता ह्या व्हिडिओचा एक सारांश तुम्हाला सांगतो की सरांनी tractor घेतला. आधी अगदी तुम्हाला सांगतो की क्वालिफाईड माणसांनी ज्यावेळेस एखादी वस्तू खरेदी करत असतात त्यावेळेस निश्चितपणाने त्या वस्तूचा 10 वेळा तरी विचार त्यांनी केलेला असतो आणि म्हणून साठी सरांसारखे वाईमधून येऊन tractor खरेदी केलेला आहे. दुसरी गोष्ट तुम्हाला सांगायची म्हटलं तर उदाहरणार्थ आपण जर स्वदेशी वापरलं, स्वदेशी वापराचा फायदा तर तुम्हाला सरांनी सांगितला.
दुसरी गोष्ट अशी की तुम्ही कुठल्याही शोरूमला जायचं आणि शोरूमला गेल्यानंतर त्याला म्हणायचं की बाबा तुमचा tractor भारतामध्ये बनतो का बाहेर बनतो? मी भारतामध्ये बनत असेल तरच tractor खरेदी करेन आणि असं ठाम छातीठोकपणे तुम्ही शोरूमवाल्याला सांगा आणि मगच tractor खरेदी करा. माझा अपोलो खरेदी करा असं मी म्हणत नाही, कुठलाही tractor खरेदी करा. 2.5 फुटी शेतीतील तुम्हाला आंतरपिकातील कामं करणारा हा tractor आहे. यांच्याकडे दुसरा tractor आहे मित्रांनो, पण तरी सुद्धा ह्यांनी हा tractor का खरेदी केला तर ह्याचं काम वेगळं आहे, मोठ्या ट्रॅक्टरचं काम वेगळं आहे. आपल्याकडे सुद्धा ती मोठा tractor आहे हिंदुस्तान, तर त्याचं काम वेगळं आहे, ह्याचं काम वेगळं आहे. मग शेतकऱ्यांनी गरज ओळखून गरजेचा tractor, ऑलराऊंडर tractor म्हणलं तर हा अपोलो tractor आहे. धन्यवाद मित्रांनो. पंढरपूरच्या पांडुरंगाचं दर्शन घ्यायचं आणि NAVKRANTI AGRO किसान क्रांती ॲग्रो स्टोअरला भेट द्यायला विसरायचं नाही. धन्यवाद, धन्यवाद मित्रांनो.